Lakshmi Nivas या मालिकेच्या कालच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता त्या वॉचमनची बायको त्याला शोधायला जान्हवीच्या घरी आलेली असते. इकडे जयंत वॉचमन बनून बसलेला असतो. ती गेटवर उभी राहते आणि जोरजोरात ओरडते की माझा धनी कुठं आहे, तो काल रातच्याला घरी जेवायलाच आला नाही. त्यावेळेस जयंत पुढे येतो आणि म्हणतो की मी इथला वॉचमन आहे, मला काही माहीत नाही, तर मालकीन घरात आहे, तुम्ही तिला बोलवा आणि तिच्याशीच बोला. त्यानंतर ती जोरजोरात ओरडते की कुठे गेली ती सटवी, तिचा मुडदा बसवला, कुठं पाठवलंय माझ्या धन्याला. आणि हे ऐकल्यावर जान्हवी धावत पळत बाहेर येते. ती जोरजोरात जान्हवीला विचारते की माझा धनी कुठं गेलेला आहे, कुठं त्याला दडवून ठेवला आहे आणि ह्यो नवा नवा गडी कसा काय त्याच्या जागेवर भरलाय. त्यानंतर जान्हवी म्हणते की अहो हे काही वॉचमन नाहीत. मग ती सविता म्हणते की मग ह्यो काय मालक आहे काय, काय पण बोलती, मला माझा धनी शोधून दे नाहीतर तुझं काय खरं नाही बघ, तुला मी सोडत नसते बघ. जान्हवी तिला समजून सांगते की अहो आम्हाला पण काहीच माहीत नाही आहे, आम्ही पण वॉचमन दादांना शोधत आहोत, ताई तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही त्यांना नक्कीच शोधून काढू. त्यानंतर ती वॉचमनची बायको प्रचंड चिडलेली असते. ती म्हणते की तुला काय कळणार आहे, एक रात धनी घरी नाही आल्यावर काय अवस्था होती ती, आणि तू म्हणते की काळजी करू नको, तो जर सापडला नाही तर तुझं काय खरं नाही बघ बघ. जान्हवीला आता काळजी पडलेली असते की त्या वॉचमन दादांना कसं शोधायचं आहे. इकडं जयंतने नवीन तमाशा सुरू केलेला असतो. तो असं दाखवत आहे जसं काय तो खरंच इथला वॉचमन आहे आणि जान्हवी या घरची मालकीन आहे. जयंत अगदी स्वतःचं तोंड शिवून चिडीचूप उभा राहिलेला असतो आणि त्या सविताचं सगळं बोलणं जान्हवीला ऐकून घ्यावं लागलेलं असतं. बिचारी जान्हवी गरीब असल्यामुळं सगळं जयंतचा अपमान मान सगळं ती सहन करत तिथं उभी राहिलेली असते आणि जयंत मात्र चिडीचूप उभा राहिलेला असतो. काय आता जान्हवी कसं शोधून काढणार त्या वॉचमन दादांना आणि जयंतचं पाऊल आता पुढचं काय असणार आहे येणाऱ्या भागात नक्कीच कळेल.